तर काही तुमचे सहकारी खासदार आहेत आपले धुळ्याचे, दिंडोरीचे, त्यांनी प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नामध्ये केंद्र सरकारने डायरेक्ट सांगून टाकलं की ह्या प्रकल्पाला आमची मंजुरीच नाही, हा प्रकल्प फिजिबलच नाही. आणि हा जर फिजिबल नसेल, CR पाटलाचं उत्तर आहे की फिजिबलच नसेल तर गुजरातचं पाणी मी महाराष्ट्राला घेणार आणि केंद्र सरकारच्या परवानगीशिवाय घेणार. मोदी त्याचं स्वतःचं गुजरात पाणी फोडणार आहे का तुम्हाला? मग केंद्र सरकार करताना फक्त निवडणुकीच्या तोंडावर खोटं बोलायचं आणि खोटं बोलायचं राजकारण. आता ते RMCचे प्लॅन टाकून टाकून अख्ख्या महाराष्ट्र डांबरी करायचं, कॉन्क्रीट करायचं चाललंय. ते सगळ्या महाराष्ट्रात ह्यांचं कॉन्क्रीट चाललंय. आता धरणं बांधायला पण धरणं यांनी घेतलं का काय माहित नाही, त्यामुळे आता धरणं काढायला पाहिजे. जलपूजनची यात्रा चालू आहे. तर जलपूजनची यात्रा करायला तुम्ही तुमच्या 20 वर्षामध्ये किती टक्क्याचा सिंचन मालेगाव तालुक्याचं वाढवलं हे जाहीर करायला पाहिजे. मला ज्या केसमध्ये तुम्ही तुरुंगात टाकलं होतं, या केसमध्ये जेव्हा मला जामीन दिला त्यावेळेला माननीय न्यायालय म्हटलं की ही फौजदारी केस होऊ शकत नाही, ही दिवाळी केस आहे, दिवाळी न्यायालयाचा माझ्याकडे तुम्ही आले कसं? पण ह्या ऐकायला मला 9 महिने लागले. आता ती नाही दिवाळी न्यायालय, फौजदारीमध्ये मला याची काही चिंता नाही. आणि दिवाळी न्यायालयात सुद्धा काही ते संस्थेलाही पैसे बुडवायचे नाही, त्याच्या संचालकालाही पैसे बुडवायचे नाही. ताई आणि मी जिल्हा बँकेला होतो तेव्हा आम्ही दिलेलं कर्ज आहे. जिल्हा बँक 2012 पासून, 2017 पासून जिल्हा बँकेकडे हा प्रशासक आहे. प्रशासक असल्यापासून आम्ही त्यांच्याकडे मागणी करतोय की आम्हाला याचं OTS करून द्या, वन टाइम सेटलमेंट दिलं तर आम्ही पैसे भरायला तयार आहोत. जिल्हा बँकेने लेखी पत्र दिलेलं आहे आणि कोर्टात दाखवलं की आम्ही वन टाइम सेटलमेंट करणार नाही, आम्हाला पूर्ण पैसे हवे. आता पूर्ण पैसे तुम्ही तरी भरता लागतात. प्रत्येक माणूस व्याजात सवलत घेतल्याशिवाय कर्ज भरतो का? ते भरत कसं? एवढा हा टेक्निकल मुद्दा आहे. कोर्टाला खोटे कागद दाखवले गेले की 1.5 कोटीचं मॉर्गेज पुन्हा वाढले गेलं. प्रत्यक्षात कोर्टात मी कागद दिले की आम्ही 10.5 कोटी रुपयाचं मॉर्गेज दिलं, त्या व्यतिरिक्त कोणाचं सिक्युरिटी दिली आणि म्हणून मी आज रस्त्यावर आहे. तर प्रत्येक मला खोटे मला या सगळ्या प्रकरणात झालेलं आहे. आणि मी ज्या दिवशी ही केस निकाली लागेल त्या दिवशी सांगतो, मी माफ करणार नाही. ज्या ज्या पोलिसांनी माझ्या खटले भरले त्याच्यापासून, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी भरले त्याच्यापासून बँकेपर्यंत सगळ्यांवरती 300 कोटी रुपयाचा आम्ही नुकसानीचा दावा मी ठोकणार आहे. नुसतं बँकेवर आहे, पोलिसांवर ठोकणार आहे. तर तुम्हाला तपास केल्याशिवाय गुन्हे दाखल करता येत नाही, तपास केल्याशिवाय तुम्हाला अटक करता येत नाही. कुठल्या बेसवर तुम्हाला 9 महिने ठेवलं? माझ्या आयुष्यातले 9 महिने काढून घेण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार काय? माझ्या आईने, माझ्या वडिलांनी, माझ्या आजीने काय यातना भोगल्या, या त्यांच्या आयुष्यात 9 महिने त्यांना यातना देण्याचा तुम्हाला अधिकार काय? आणि कर्ज थकलं म्हणून तुरुंगात ठेवायचं असेल ना, तर या नाशिक जिल्ह्यातल्या हजारो लाखो शेतकऱ्यांना उचलून तुरुंगात ठेवावं लागेल. या प्रत्येकाचा कर्ज थकलंय. पण या कर्जाच्या संबंधी श्वेतपत्रिका मी काढणार, त्याच्यातले सगळे पुरावे मी जनतेसमोर पाठवणार आहे. आणि ते पाठवत असताना सन्मान्य मंत्री महोदयांनी काय काय घोटाळे करून ठेवलेले आहेत, यांच्या ईडीकडे, सीबीआयकडे काय काय तक्रारी दाखल करून ठेवलेल्या आहेत, याची यांनी उत्तरं दिलेली नाही. त्याची संपूर्ण प्रश्नावली तुम्हाला छापणार आहे, त्याची उत्तरं त्यांना ह्या निवडणुकीला सामोरं जाताना द्यायची आहे. आणि इतकी स्ट्रॉंग दाखल करून ठेवले, माझ्या एकट्याचं नाही, राऊत साहेबांच्या सुद्धा नावाने मी तक्रारी दाखल करून ठेवलेली आहे. आणि फक्त निवडणूक होऊ द्या. मागच्या महिन्यात मंत्र्याला तुम्हाला आठवत असेल, मागच्या मंत्र्याला मला 8 दिवस तुरुंगात ठेवलं होतं, मी त्याला 18 महिने तुरुंगात टाकलं. या पालकमंत्र्यांनी मला 9 महिने तुरुंगात ठेवलं, याला किती दिवस तुरुंगात टाकले विचार करा. त्यामुळे आपल्याकडे माफी नाही, व्याजासह परतफेड करावं लागेल. आणि हिशोबाला मी खूप पक्का आहे, मी कॉमर्सचा विद्यार्थी आहे, मी मॅनेजमेंटचा विद्यार्थी आहे, माझा हिशोब चुकत नाही. आणि या तुम्हाला सगळ्यांना जो त्रास झाला, जो सगळा त्रास भोगावा लागला, याचा सगळ्यांचा पुढे मोबदला हा आपण सगळे मिळून घेऊ. या निवडणुकीच्या बाबतीमध्ये कोणाला शंका वाटत असेल तर माझ्या मनात शंका नाही. आज जी तुम्ही मिरवणूक काढली, आज जी तुम्ही प्रेम दिलेला, हे अनेक लोक आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, पण त्यांना हे प्रेम पाहायला मिळालं नाही. एखाद्या महाराष्ट्राचा मंत्री होण्यापेक्षा सुद्धा आज तुम्ही जे प्रेम दिलं हे माझ्यासाठी अत्यंत महत्वाचं होतं. याची जाणीव ही जन्मभर ठेवेल. ज्या प्रेमाने, ज्या विश्वासाने तुम्ही सगळेजण माझ्यावर राहिला आणि माझ्या वाटेत आरोप झाले तरी देखील तुम्ही हात दिला नाही, याचा मला नितांत आनंद आहे. इथून पुढे काय करणार आहे? यांची बुद्धिमत्ता किती आपल्याला माहिती आहे. आता पुढे यांच्याकडनं जेल झालं मी घाबरत नाही हे कळलं, अजून पुन्हा टाकलं तरी मी लढणार आहे हे कळलं, तुम्हाला सगळ्यांना पाहून ते हारणार हे पण कळलं. माझं पुढे काय? आता पुढे काही नाही. हे आपल्या नावाने खोटे मेसेज तयार करतील, खोटे व्हिडिओ तयार करतील, खोट्या क्लिप तयार करतील, पण मी तुषार दादा नाही. तू लंगट असशील तर मी सात लंगट व्हायला तयार. त्यामुळे माझ्याशी खेळायचं नाही. आणि खेळला तर मग तुमचा काय उद्योग आहे, तुमच्या परिवाराचे काय उद्योग आहे, तुमच्या चिरंजीवाचे काय उद्योग आहे, ते सगळ्या महाराष्ट्राला कळल्याशिवाय राहणार नाही. आताच्या बाई सध्या तुम्ही गेल्या महिन्यात तुरुंगात गेले आहेत, तुमच्या नाशिकच्या पदाधिकारी आहेत ते, त्यांचं काय चाललंय हे माझ्या तालुक्याला मी सांगायचं का?
कोणाच्या घरापर्यंत मी येत नाही, कोणाच्या घरापर्यंत तुम्ही जाऊ नका, हे प्रामाणिकपणे मला सांगायचं आहे. राजकारणासारखंच राजकारण आपण करू. निवडणूक येणार आहे, जाणार आहे. आज मी जिंकलो तर उद्या मी हरणार आहे. कधी ना कधी प्रत्येकाला थांबायचं आहे आणि ती मानसिकता असली पाहिजे. आपण आवडपट्टा घेऊन आलेलो नाही. त्यामुळे शत्रुत्व करू कायम आपण त्या ठिकाणी स्वतःला मागास करू या अशा अवस्थेत जगू नये या पद्धतीनं मी आहे. त्यामुळे मागची नांदगावची विधानसभा हरल्याच्या नंतर माझा आणि पंकज भुजबळाचा आजही अतिशय चांगले संबंध आहेत. माझ्या आणि सुहास पण अतिशय चांगले संबंध आहे. राजकारणात त्यांचा माझा विरोध राहील, राजकारणात त्यांचे माझे पक्ष विरोधक राहतील, पण व्यक्तिगत दुश्मनी आमची नाही. तसं व्यक्तिगत दुश्मनी राजकारणात करू नका. व्यक्तिगत तुम्हाला राजकीय विरोध काय असेल तो करा, तुमच्या राजकीय विरोधाला राजकीय विरोधाला करू. माझे वडील आणि प्रसाद बाबू किंवा पप्पा डॉक्टर बळीराम हिरे हे समोरासमोर निवडणुका लढायचे.